नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की उत्तर भारतामध्ये एक WD सक्रिय होतोय. त्याच वेळेस बंगालच्या उपसागरामध्ये अंदमान निकोबार बेटांच्या आजूबाजूने एक नवीन वादळी सिस्टम विकसित होण्यासाठी अनुकूल वातावरण तयार होत आहे. या सर्व पार्श्वभूमीवर पुढील अंदाज आपण पाहणार आहोत. आज 13 तारखेला केवळ उत्तराखंडमध्ये धुके आणि कोस्टल कर्नाटकाच्या काही भागात तापमान वाढण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे आणि हा एक उन्हाळ्याचा संकेत आहे. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. आपण जेव्हा GFS मॉडेलचा अंदाज बघतो तेव्हा आपल्याला थोडा हलकासा अति उत्तरेला WD आणि बंगालच्या उपसागरात अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला थोडी हालचाली असा सध्याचा अंदाज आहे. या प्रत्येक दिवशी म्हणजे उद्या देखील याचा प्रभाव ते 14 तारखेला वाढण्याची शक्यता आहे. एक सिस्टम म्हणजे हवामान प्रणाली वादळी बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला विकसित होईल असा एक प्राथमिक अंदाज आहे. सुरुवातीला आपण असं बघतो की 17 तारखेला एक WD उत्तर भारतामध्ये आणि श्रीलंकेच्या दरम्यान एक सिस्टम विकसित होईल असा GFSने अंदाज दिलाय. मैदानी भागापर्यंत याचा परिणाम होण्याची शक्यता 19 तारखेला दिसते. आपण बघतो केरळ, तामिळनाडू, दक्षिण कर्नाटक या भागामध्ये या वादळी सिस्टमचा परिणाम होण्याची शक्यता आहे आणि नंतर ते अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. या दरम्यान आपल्याला असं बघावं लागेल की महाराष्ट्रात किती परिणाम होऊ शकतो. सध्या थंडीचे दिवस आहेत, थंडीच्या अंदाजावर आपण लक्ष देत असतो. महाराष्ट्रामध्ये सामान्य सौम्य स्वरूपाची थंडी असली तरी ती पुढे पुढे कमी होत जाणं अपेक्षित आहे. विदर्भाच्या दिशेने थंडी राहील हे आपण यापूर्वी सांगितलेलं आहे. थंडीचा प्रभाव तसा 18 तारखेपासून कमीच होणार आहे. आपण 19 तारखेला बघतो महाराष्ट्रातील थंडी गायब होईल, तर उकाडा जाणवण्याची शक्यता 20 तारखेपासून आहे. खास करून कोकण किनारपट्टीमध्ये उष्णतामान हे जवळपास 22 अंशाच्या पुढे पहाटेच जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे जवळपास 35 ते 40च्या दरम्यान हे तापमान जाऊ शकतं आणि यामध्ये सातत्याने वाढ आपल्याला बघायला मिळेल. पूर्व विदर्भ अपवाद वगळता थंडीचा प्रभाव महाराष्ट्रातला 18 तारखेनंतर कमी होण्याची शक्यता आहे. आपण जेव्हा CFS मॉडेलचा 8 दिवसाचा अंदाज बघतो तेव्हा या आठवड्यामध्ये एक वादळी सिस्टम डिप्रेशन खास करून बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला तयार होईल असा एक अंदाज तयार झाला आहे. हे डिप्रेशन बंगालच्या उपसागराच्या अंतर्गत भागात जाऊन म्यानमारच्या दिशेने म्हणजेच भारताच्या विरुद्ध दिशेने जाण्याची शक्यता आहे. थोडा पूर्व भारतातील एखाद दुसऱ्या राज्यात त्याचा परिणाम होऊ शकतो.
त्यानंतर मात्र साधारण असं दिसतंय की 26 फेब्रुवारी ते 5 मार्च या दरम्यान आपल्याला कुठलंही वातावरण दाखवण्यात आलेलं नाही. नव्याने जे वातावरण तयार होईल ते जवळपास 19 मार्च नंतर तयार होण्याची शक्यता आहे. मार्चच्या अंदाजावर आणि एप्रिलच्या अंदाजावर किंवा अगदी मेच्या अंदाजावर आपलं लक्ष आहे. या तिन्ही महिन्यामध्ये अवकाळी पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. आपण अगदी कुठलंही मॉडेल घेतलं तरी आपल्याला एप्रिल मेमध्ये अवकाळी पावसाचा अंदाज कायम आहे. NMME model देखील आपल्याला मेमध्ये अवकाळी पावसाचा अंदाज देते. आपण GFS मॉडेलनुसार जेव्हा एकत्रित अंदाज बघतो तेव्हा केरळ, तामिळनाडू, कर्नाटक दक्षिण या भागात पावसाचा अंदाज आहे. मध्य प्रदेशमध्ये ढगाळ परिस्थितीचा अंदाज आहे. उत्तर भारतात WD, पूर्व भारतात WDचा प्रभाव दाखवण्यात आला आहे. सध्याच्या अंदाजानुसार तरी बंगालच्या उपसागरात तयार होणारी वादळी सिस्टम किंवा डिप्रेशन हे भारताच्या विरुद्ध दिशेने सरकणं अपेक्षित आहे. त्यामुळे नेमकी हवामानात काय बदल होतो ते आपण बघणार आहोत. AIFSने मात्र दोन सिस्टम, म्हणजे एक अरबी समुद्रामध्ये आणि एक बंगालच्या उपसागरात बनण्याचा अंदाज दिलाय. तर मध्य भारतावर WDचा प्रभाव पडेल, म्हणजे महाराष्ट्रात गारपीट होईल असा अंदाज AIFS मॉडेलने दिलेला आहे. मात्र आपण AIFS मॉडेलपेक्षा ECMWF मॉडेलला जास्त महत्त्व देतो. आपण 27 तारखेपर्यंत जेव्हा एकत्रित अंदाज बघतो तेव्हा महाराष्ट्रातील पावसाचा धोका हा टळण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात डिप्रेशन बनणार आहे, विशाखापट्टणमपर्यंत ते येणार आहे, परंतु त्याचा प्रभाव हा विरुद्ध दिशेने आहे. सध्याच्या अंदाजानुसार यामध्ये बदल होऊ शकतो. त्यामुळे किरकोळ ढगाळ परिस्थितीच्या पलीकडे महाराष्ट्रात पावसाचा अंदाज निर्माण होईल असं सध्याच्या अंदाजानुसार वाटत नाही, परंतु हवामान सातत्याने बदल होत असतात. महाराष्ट्रात आजपासूनच हलक्या स्वरूपात ढगाळ परिस्थितीला सुरुवात होणार आहे. जवळपास 14, 15, 16, 17 तारखेपर्यंत काही विशेष ढगाळ परिस्थिती नाही आहे. पहिल्यांदा 18 तारखेपासून पुन्हा ढगाळ परिस्थितीचे संकेत देण्यात आले आहे. ही महाराष्ट्रातली ढगाळ परिस्थिती आपल्याला 19 तारखेलाही तुरळक स्वरूपात बघायला मिळेल. 20 तारखेला देखील ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात असणार आहे. ढगाळ परिस्थितीमध्ये अधिक वाढ ही 21 तारखेपासून होण्याचा अंदाज कायम आहे. तुरळक भागात शिडकावा होईल एवढ्या स्वरूपातलं ढगाळ वातावरण 22 तारखेला आपल्याला महाराष्ट्रावर तयार होताना दिसणार आहे आणि त्यामुळे 18 तारखेपासूनच थंडीचं प्रमाण कमी होईल. 21 पासून पुढे थंडी गायब होऊन उष्णतामान उकाडा जाणवण्याची शक्यता आहे.
ही ढगाळ परिस्थिती 23 तारखेला कायम असणार आहे. 24 तारखेला ढगाळ परिस्थिती थोड्या प्रमाणात कमी होते. 25लाही हलक्या स्वरूपाची ढगाळ परिस्थिती आहे. 26 तारखेला 25-26ला महाराष्ट्रात यापूर्वी अनेक मॉडेलने अंदाज दिलेला आहे पावसाचा, मात्र आज मात्र तो अंदाज बदलतोय. त्यामुळे एकूणच जी पावसाची अवकाळी पावसाची शक्यता महाराष्ट्रात निर्माण झाली होती ती कमी होण्याची शक्यता आहे. आणि त्याचं कारण असं आहे, आपण बघतो की 18 तारखेच्या दरम्यान एक वादळी सिस्टम ही बंगालच्या उपसागरात विकसित होण्यास सुरुवात होईल. पुढे पुढे ही सिस्टम श्रीलंका किंवा विशाखापट्टणमच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. पुढे जाऊन ही सिस्टम हळूहळू किनारपट्टी भागात आल्यानंतर पुन्हा मागे सरकण्याची शक्यता आहे आणि मध्य बंगालच्या उपसागरातून एकतर ती विरून जाईल किंवा विरुद्ध दिशेने सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळं भारताच्या केवळ पूर्व भारताच्या काही राज्यांमध्ये ही सिस्टम पाऊस देऊ शकेल असा अंदाज आहे. मात्र महाराष्ट्रातील या सिस्टमची भीती ECMWF मॉडेलने नाकारली आहे. एकूणच सारांश स्वरूपात अंदाज सांगायचं झालं तर फेब्रुवारीमध्ये महाराष्ट्रात अवकाळी पावसाची जी शक्यता निर्माण झालेली होती ती टळण्याची शक्यता आहे.